तासगाव तालुक्यातील आळते गावचा ग्रामसेवक आलिम यासिन मुजावर, वर्ष 38, राहणार पागागली, तासगाव याला गुरुवारी 19 जून रोजी दुपारी 4000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात करण्यात आली. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात मुजावर याच्यावर गुन्हा दाखल झाला असून न्यायालयाने त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. या घटनेची माहिती अशी, तक्रारदारांच्या वडिलांना राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेती सिंचनासाठी विहिरीच्या मागणीचा प्रस्ताव मंजूर करून हवा होता. तसेच या कामाचा कार्यारंभ आदेशही काढायचा होता. तसेच पुढील मस्टरची मागणी करण्यासाठी आणि प्रस्ताव पूर्ण होईपर्यंत मदत करण्यासाठी मुजावरने 5000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने तक्रार दिल्यानंतर पथकाने गुरुवारी दुपारी आळते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात सापळा रचला. पडताळणी दरम्यान मुजावरने पंचासमक्ष तडजोड करून 4000 रुपये लाचेची मागणी केली. ती स्वीकारण्यास सहमती दर्शवली. लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारत असताना पथकाने त्याला पकडले. पथकाने मुजावरची झडती घेतली असता त्याच्याजवळ 4000 रुपये रोख रक्कम आणि एक मोबाईल आढळला. पथकाने तो तात्काळ ताब्यात घेतला असून मुजावर याच्यावर तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. कारवाईनंतर पथकाने तासगाव येथील त्याच्या राहत्या घराची झडती घेतली. तेथील काही महत्त्वाची कागदपत्रे ताब्यात घेतली आहेत, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक अनिल कटके यांनी दिली आहे.